एक मराठा एक मराठा मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
लाख मराठा, लाख मराठा. हम तुम्हारे साथ हैं.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण
मिळालेच पाहिजे. मिळालेच पाहिजे.
सर्वांना जय शिवराय. आज सकल मराठा समाज बार्शी शहराच्या वतीनं मीटिंगचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. ती मीटिंग आत्ताच या ठिकाणी शिवसृष्टी या ठिकाणी संपन्न झाली. आजच्या झालेल्या मीटिंगमध्ये संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या सूचनेनुसार मुंबईला जाण्याकरिता 29 ऑगस्ट ही जी तारीख आदरणीय मनोज जरांगे पाटील यांनी दिलेली आहे, त्यानुसार बार्शी शहर आणि तालुक्यातील समस्त मराठा बांधव हे 29 ऑगस्टला मुंबईसाठी जाण्यासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये तयारी करत आहेत. आपण बघत असाल की गेली काही दिवसांपासून सकल मराठा समाज असेल किंवा विविध मराठा संघटनांच्या माध्यमातून विविध खेडेगावांमध्ये जनजागृती देखील याची करत असतानाच आज सकल मराठा समाज बार्शी शहराच्या वतीनं मीटिंग घेऊन मराठा समाजाच्या या 29 ऑगस्ट रोजी होणाऱ्या आंदोलनाच्या उद्देशाने आणि येथून पुढील जे काय मराठा समाजाचे बाकीचे जे काय प्रश्न आहेत, कारण फक्त आरक्षण भेटून भागणार नाही तर मराठा समाजासमोर जे अनेक प्रश्न आहेत या समाजाच्या प्रश्नांवरती या ठिकाणी मीटिंगमध्ये चर्चा झाली आणि 29 ऑगस्टला मिळेल त्या वाहनाने, मिळेल त्या रेल्वेने असेल किंवा ST बसने असेल, प्रत्येक प्रशासनाच्या प्रत्येक जे काही वाहनं असतील किंवा स्वतःचे वाहन असतील या वाहनांनी सकल मराठा समाजातील सर्व बांधव बार्शी शहर आणि तालुक्याच्या वतीने हजारोंच्या संख्येने मुंबईच्या दिशेने प्रस्थान करणार आहेत. या प्रस्थानाच्या वेळी जर कोणाला काही अडचण आली तर सकल मराठा समाजातील बांधवांना आपण संपर्क करावा. आपल्याला शक्य तेवढी मदत सकल मराठा समाजाच्या वतीनं करण्यात येणार आहे, असं या बैठकीमध्ये एकमताने या ठिकाणी ठराव करण्यात आलेला आहे. माझी या लाईव्हच्या माध्यमातून सर्व मराठा समाजाला विनंती आहे की हा मराठा समाजाचा अंतिम टप्प्यातला आलेला प्रश्न मिटवण्यासाठी परत एकदा आपण मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे ठामपणे यापूर्वी ज्या पद्धतीनं बार्शी शहरातील आणि तालुक्यातील मराठा समाज एकत्र होता त्याच पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी येणाऱ्या 29 ऑगस्ट रोजी सर्वांनी उपस्थित राहावं आणि मोठ्या संख्येनं येणाऱ्या 29 ऑगस्टला मुंबईला प्रस्थान करावं असं मी या लाईव्हच्या माध्यमातून विनंती करतो. धन्यवाद.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आज सकल मराठा समाज बार्शीच्या वतीनं मराठा योद्धा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मुंबईकडे कूच करण्यासाठी हजारोंच्या संख्येने मराठा समाज तयार आहे. आत्ताच शुभम चव्हाण यांनी सांगितलेलं आहे की कशा पद्धतीने मुंबईकडे जाण्याचं आहे. तत्पूर्वी मी सकल मराठा समाज बार्शीच्या वतीने अखंड महाराष्ट्रातील मराठा समाजाला सांगू इच्छितो की मराठा समाजाचे आरक्षण हे ओबीसीतच कसे आहे, कारण ओबीसींची लोकसंख्या ही महाराष्ट्रामध्ये फक्त 34 ते 36% असताना त्यांना 32% आरक्षण आहे. मंडल आयोगाचे निर्देश सांगतात, सुप्रीम कोर्टाचे निर्देश सांगतात की संख्येच्या 50% प्रमाणात त्यांना आरक्षण दिले गेले पाहिजे, परंतु त्यांना 32% आरक्षण आहे. महाराष्ट्रामध्ये ओबीसीची संख्या 36% असताना त्यांना फक्त 18% आरक्षणाची गरज असताना 32% आरक्षण आहे. परंतु त्यांना जे उर्वरित जास्त आरक्षण आहे ते मराठा समाजाच्या हिस्साचे आरक्षण आहे, ते मराठा समाजाला मिळाले पाहिजे. यासाठी आपण मुंबईकडे जात आहोत. जोपर्यंत मराठा समाजाला ओबीसीमध्ये आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आपण मराठा समाज बार्शी हा मुंबईतून मागे हटणार नाही. मनोज जरांगे पाटलाच्या खांद्याला खांद्या लावून लढणार आहे. जोपर्यंत हे सरकार मुंबई मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण हे जाहीर करत नाही तोपर्यंत माघार घेणार नाही, हे या माध्यमातून सरकारला सांगू इच्छितो. त्यांनी 29 ऑगस्टच्या अगोदर निर्णय घ्यावा, अन्यथा अनर्थ अटळ आहे, हे मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.